मिरज तालुक्यातील कवलापूर येथील तंटामुक्ती अध्यक्ष भानुदास किसनराव पाटील यांच्यावर कोयत्याने हल्ला करण्यात आल्याची घटना सोमवारी रात्रीच्या सुमारास घडली होती. यानंतर संतप्त जमावाने हल्लेखोर अल्पवयीन युवकास लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. पोलिसांना ही माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी जाऊन गंभीर जखमी झालेल्या युवकास तातडीने शासकीय रुग्णालयात दाखल केले. दरम्यान उपचार सुरू असताना त्याचा मंगळवारी सकाळी मृत्यू झाला. संकेत उर्फ शुभम चन्नापा नरळे असे युवकाचे नाव आहे. सांगली ग्रामीण पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या विभागातील पोलिसांनी संकेत यास मारहाण करणाऱ्यापैकी 9 जणांना सकाळी ताब्यात घेतले असून त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. संकेत यास मारहाण करणारे अद्याप 5 ते 6 जण पसार आहेत. हा प्रकार पूर्व वैमनस्यातून झाला असल्याचे पोलीस तपासात स्पष्ट झाले. ताब्यात घेण्यात आलेल्यामध्ये कवलापुरातील महेश मोहन पाटील, गजानन तावदारकर, सचिन उर्फ पांडुरंग अरुण पाटील, पप्या मोनाप्पा पाटील, दीपक माळी, वैभव तोडकर, संतोष उर्फ बंडा नाईक, विवेक उर्फ गोट्या पाटील आणि विशाल विलास पाटील यांचा समावेश आहे. दरम्यान कोयत्याच्या हल्ल्यात जखमी झालेल्या भानुदास पाटील यांची प्रकृती स्थिर असल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले.